कागल येथील अल्पवयीन मुलाची बालसुधारगृहात करण्यात आली रवानगी. कागल येथील एका अल्पवयीन मुलीशी लगट करणाऱ्या एका अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर मुलगा त्या मुलीशी लगट करण्याचा प्रयत्न करत असताना नागरिकांनी त्या मुलाला चोप दिला. त्यानंतर संबंधित प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी तपास घेतला आणि त्या मुलाला ताब्यात घेतला. त्याची.
पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार, कागल पोलीस ठाणे. दिनांक वीस रोजी एम I D C रोडला कागल ते लक्ष्मी टेकडी ते एम I D C जाणाऱ्या रोडला पेट्रोल पंपाजवळ एका अल्पवयीन मुलीला छेडछाडी करत असल्याबाबतचा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाला होता. त्या व्हिडिओच्या आधारे आम्ही त्या अल्पवयीन मुली मुलगीचा शोध घेतला. तसेच त्यांना तक्रार पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला बोलवून घेतले. त्यानंतर ज्या मुलाने त्या अल्पवयीन मुली मुलीची छेडछाडी करण्याचा प्रयत्न केला होता त्या मुलाचा शोध घेतला. तो मुलगा अल्पवयीन असल्याची आमची खात्री झाली. त्यानंतर ते गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन आम्ही बालसुधारगृहामध्ये त्याला पाठवलेलं आहे. या असे महिला आणि मुलींविषयी तसेच बालकांविषयी जे गुन्हे होत आहेत त्याबाबत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी निसंकोच पोलिसांच्याकडे तक्रार द्यावी. जय हिंद.